नमस्कार मित्रांनो, तुझं माझ्यावरचं प्रेम पाहून असं वाटलं नव्हतं की आपण कधी वेगळे होऊ, पण दृष्ट अशी लागली की काहीच संबंध राहिला नाही. हे प्रेम ते आहे जे नेहमी तुझ्याजवळ येण्याचं कोणतं ना कोणतं कारण शोधत राहतं. जी व्यक्ती नातं वाचवण्यासाठी हात जोडते, समजून जा त्या व्यक्तीचं, त्या स्त्रीचं प्रेम कधीच खोटं नसतं. खूप फरक असतो गरज आणि गरजवंतांमध्ये. कधी कधी आपण गरजेचं असतो पण गरजवंत नसतो. मित्रांनो, जे अपमानित होऊन सुद्धा तुमच्यासोबत आहेत ते निर्लज्ज नाहीत, तर असं असू शकतं की त्यांच्या जीवनात तुमचं स्थान त्यांच्यापेक्षाही अधिक असेल. गुलाबाच्या काट्याला फुलापासून कधीच वेगळं करू नका, कारण ते पण त्याच बगीचात त्या फुलाबरोबर वाढलेले असतात. कोण कधी कोणासाठी महत्त्वाचं ठरतं हे फक्त आपल्याला वेळच सांगू शकते. कोणीतरी मैफिललाच गळ्याला लावून कोणीतरी हळूच सांगितलं की ही फक्त एक रीत आहे, याला तुम्ही प्रेम समजू नका. एका स्त्रीची इज्जत करणं हे तिला सुंदर म्हणण्यापेक्षाही खूप सुंदर आहे. इज्जत आणि प्रेम मागितलं जात नाही, तर ते कमवावं लागतं. मनुष्य बिना स्वार्थाचं देवाशी पण नातं ठेवत नाही. 21 रुपयाचा प्रसाद चढवून पूर्ण दुनियेचा स्वार्थ त्याच्याकडून ठेवतो आणि तो ते पण प्रसाद ते त्याचं काम पूर्ण झाल्यावरतीच. लोक काय म्हणतील, पहिल्या दिवशी हसतील, दुसऱ्या दिवशी मजाक उडवतील आणि तिसऱ्या दिवशी विसरून जातील. म्हणून लोकांची काळजी करू नका. तेच करा जे तुम्हाला योग्य वाटतंय आणि जे तुम्हाला आवडतंय, ज्याच्यामध्ये तुम्ही खुश आहात ते तुमच्यासाठी आहे. तेव्हा लक्षात घ्या, आयुष्य तुमचं आहे, जगाचं नाही. कोणाला काही फरक पडत नाही, फक्त त्यांचा स्वार्थ त्यांच्याकडून निघाला पाहिजे. इथं लोक हकदार बदलतात आणि वेळ आलं तर स्वतःला देखील बदलतात. लोकांची इच्छा पूर्ण नाही झाली तर लोक नातीच काय देवाला देखील बदललेले आपल्याला दिसतात. या दोन कारणांमुळे स्त्री पुरुषांकडे आकर्षित होत असते. पहिलं त्याचं चरित्र आणि दुसरं म्हणजे त्याचा व्यवहार, त्याचं वागणं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच सपोर्ट करत राहा.